नमस्कार दादा, मी तुमच्या बाजूला राहायला आलोय.
हा मग?
मला दोन हजाराची गरज होती.
पैसे नाही माझ्याकडं.
दोन चार दिवसांनी देईन तुमचं.
अरे पैसे विषय काय नाही हो माझ्याकडं, सांगितलं तुला एकदा. जा चल.
नमस्कार,
हा नमस्कार.
मी तुमच्या बाजूला राहायला आलोय.
हा हा या या आतमध्ये या.
नाही नाही, माझं फक्त एक काम होता.
हा बोला ना.
मला ना जरा दोन हजाराची गरज होती, एक दोन दिवसांनी परत देईल मी.
अहो दोन काय चार घ्या, जेव्हा तुमची इच्छा असेल ना तेव्हा द्या, नाही दिलं तर चालतील. आतमध्ये बसा या, मी पैसे घेऊन येते वाटल्यास.
हे घ्या चार हजार.
ओ
झाला का काम?
हा, हे घ्या, हे दोन हजार तुमचं आणि हे दोन हजार माझं.
तुला कशाला दोन हजार?
दोन हजार हे माझं शॉपिंगचं.
अरे यो कोण आहे?
अरे तो माझा नवरा आहे.
अरे thank you thank you, देतो एक दोन दिवसात.
अरे दादानी सांगितलं द्यायचं असेल तर द्या, नाही दिलं तरी चालते.
काय बोलतोय?
हा.